नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे, मराठी अपडेट्समध्ये आपलं स्वागत आहे. आजची अपडेट आहे अतिशय महत्त्वाची आहे, ती आहे जॉब कार्ड धारकासाठी. ज्याच्याकडे मनरेगा जॉब कार्ड आहे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आता सर्व जॉब कार्ड धारकांना केवायसी करावी लागणार आहे. पण जॉब कार्डचे महत्त्व काय? जॉब कार्ड म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दिले जाणारे ओळखपत्र. या कार्डशिवाय मनरेगा अंतर्गत कोणत्याही मोठ्या कामाचा लाभ घेता येत नाही. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मनरेगा अंतर्गत विहिर योजना, घरकुल योजना, गाय गुरांचा गोठा, शेड यासारखी कामं करायची असतील तर जॉब कार्ड आवश्यक आहे. घरकुलाचं काम तर विदाऊट जॉब कार्ड शिवाय होतच नाही, त्यामुळे प्रत्येक कुटुंबासाठी हे जॉब कार्ड अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमचं जॉब कार्ड आहे की नाही कसं तपासायचं, हे तपासण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे मनरेगाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तिथे तुमचा जिल्हा निवडा, तालुका निवडा आणि गाव निवडा. तुम्हाला तुमच्या पूर्ण गावची यादी दिसेल, त्यामध्ये तुमच्या कुटुंबात जॉब कार्ड आहे की नाही आणि त्याचा नंबर काय आहे हे तुम्ही तपासू शकता. मित्रांकडे ते ऑलरेडी उपलब्ध असेल. केवायसी करणं का गरजेचे आहे? सर्व जॉब कार्ड धारकांना केवायसी करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुमचं जॉब कार्ड डिसेबल म्हणजे बंद होऊ शकतं. याचा अर्थ तुम्हाला जॉब कार्डवर कोणताही लाभ घेता येणार नाही. केवायसी कुठे आणि कशी करावी? ही केवायसी करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे, पण ती ऑनलाईन पब्लिक पोर्टलवर स्वतःच्या मोबाईलवर करता येत नाही. कुठे जायचं? तुम्हाला तुमच्या गावच्या रोजगार सेवककडे भेटायचं आहे. ते तुमचं मस्टर भरणं इत्यादी काम करतात. केवायसी कशी होणार यासाठी मनरेगाचं एक विशेष ॲप्लिकेशन आहे, पण त्याचा लॉगिन I D आणि पासवर्ड ग्राम रोजगार सेवकांकडे उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं आधार कार्ड ग्राम रोजगार सेवकांकडे घेऊन जा. त्याच्याकडे जाऊन तुम्हाला तुमच्या चेहऱ्याचा फेस ऑथेंटिकेशन वापर करून केवायसी करून घ्यायची आहे. महत्त्वाची सूचना, ही केवायसी कुटुंबातील जॉब कार्डवर असलेल्या प्रत्येक व्यक्तीची करावी लागणार आहे. करू नका, ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. कुठल्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही. ज्याप्रमाणे पूर्वी रेशन कार्डची केवायसी आली होती, अगदी त्याच पद्धतीने आता जॉब कार्डची ही महत्त्वाची अपडेट आली आहे. तुमच्या जॉब कार्डवर कोणताही लाभ बंद होऊ नये म्हणून लवकरात लवकर तुमच्या गावच्या ग्राम रोजगार सेवकाला भेटून कुटुंबातील सर्व सदस्यांची केवायसी पूर्ण करून घ्या. जॉब कार्ड बंद होण्यापूर्वी केवायसी पूर्ण करा आणि सरकारी योजनांचा लाभ घेणे सुरू ठेवा. भेटूया अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.